काही मनोहर धोंडे नावाची चर्चा चालू आहे, लहान लेकरापासून मोठ्यापर्यंत चर्चा चालू आहे. हे बघून याच्या पायाखालची वाळू घसराली, याच्या पायाखालची जमीन घसराली. आता हे काही आता नाटक करता दुसरं, हे भांबावले द्यायला काही सुधारणा झाले. भावांनो, तुम्हाला एक आता शेवटचा धोका सांगतो. आम्ही मराठा चेहरा, मी मराठी माणसाला सुद्धा सांगू शकतो इथल्या सगळ्याला, अरे तुम्ही कोणी म्हणेल हे लिंगायताचा माणूस होय, हे फलाण्या जातीचा माणूस होय, याला कसं मतदान करता, आता हे शेवटचा हत्यार काढतात बघा, हे घाबरले. मी तुम्हाला सांगू इच्छितो, जातीपातीचे राजकारण षंढ माणूस करते, जातीपातीचे राजकारण नामर्द माणूस करते, जातीपातीचे राजकारण नपुसक माणूस करते. भावांनो, साधू संतांचं वाक्य आहे, जातीने पूछो साधू की पूछ लीजिए ज्ञान, मोह न करो तलवार का पडी रहने दो म्यान. अरे साधूची जात विचारायची नसते, साधूचं ज्ञान बघायचं असते. साधूची संतांचा धर्म विचारायचा नसते, त्याची विद्वत्ता बघायची असते. अरे या माणसाची जात काय विचारता तुम्ही? या माणसाची कर्तबगारी बघा, या माणसाची बहादुरी बघा, या माणसाची मर्दुमकी बघा. या माणसाचा आणखी तीन गुण होतं, एक विद्वत्ता, दोन धैर्य आणि तीन निस्वार्थपणा आहे माणसाच्या अंगी. याची जर विद्वत्ता बघितली, या माणसाला कोणता पद नाही, काय आमदार नाही, कोणता खासदार नाही, कोणता अध्यक्ष नाही, तरी पण एखाद्या मंत्र्याला लाजूल अशी या काम काम करण्याची पद्धत आहे या माणसाची. कोणीही माणूस काम घेऊन जा या माणसापाशी, त्याचं काम केल्याशिवाय राहिला नाही. आणि काम करते वेळेस त्या माणसात कधी जात आणि धर्म आणि पक्ष विचारला नाही या माणसानं. या माणसाचं काम करणं म्हणजेच या माणसाची जात, या माणसाची समाजसेवा म्हणजेच या माणसाची जात. भावांनो, या माणसाचं धैर्य जर बघितलं तर या माणसाचं काळीज हिमालयावर आहे. कार्यकर्त्याला सांभाळण्याची कुवत आहे. जर कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर या माणसाच्या जीवाला धक्का लागला, या माणसाचं ब्रीद वाक्य आहे. भावांनो, तुम्हाला एक सांगतो, या माणसाचं या माणसानं अगदी कोरोनाच्या काळात सुद्धा मी मी म्हणणारे हिमालयासारखी लपून बसले, मी मरणाला भिवून धादामध्ये कुलूप लावून बसले. त्या काळामध्ये कोरोनासारख्या काळात हे मरणाला न भिताने हे माणूस पायाला भीर लावून फिरत होता. भावानो, जास्त आता बोलणार वेळ आहे जास्त, आता बोलायचं नाही. एका तुमच्या पायाला हात लावून सांगतो भावानो, भंडारा होणार आहे, जेवाय तरी यावं लागणार आहे, पण कसं राहते, पट्टी देऊन जेव्हा आलं बरं, आणि पट्टी देना गेल्यावर जेवाय तर यावं लागतेच.
पण खाली मान घालून यावं लागते, चोरून कोणी बघायला नाही की म्हणून यावं लागते. आणि पट्टी दिल्यावर असं मागं हात करून याते, हातात लेकरू घेऊन याते, पंक्तीने फिरायचे, इकडे हेवाडा तिकडे हेवाडा, आणि स्वाभिमानाने जेवून जायचे. भावांनो, रात्र फार वयाची आहे, तीन दिवस दोन दिवस, आता हे एक दिवस आणि एक रात्र जागून काढा. तुम्हाला एक सांगतो, मी तुमच्याकडून एक अपेक्षा करतो, तुम्ही या विजयाचे मानकरी व्हा, तुम्ही या विजयाचे गुलालाचे मानकरी व्हा आणि तुम्ही या विजयाचे मानकरी होताल अशी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद, नमस्कार, आदाब, शरणात, जय हिंद, जय महाराष्ट्र.